राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये उन्हाचा तडका वाढला आहे, तर दुसरीकडे राज्यात अवकाळी पावसासाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यात गुढीपाडव्यासारख्या म्हणजे आजपासून अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. राज्यात पुढचे काही दिवस कोसळधारा सुरू राहणार आहेत. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात अवकाळी पावसासाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे या ठिकाणी अवकाळी पावसासह गारपिटीचा इशारा देखील देण्यात आला आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार 31 मार्चला म्हणजे आज राज्यातील ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर पुण्यासह मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये हलके ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील वर्तवण्यात आले आहे. 1 एप्रिलला विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता आहे. 1 एप्रिलला राज्यातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहमदनगर, जळगाव, संभाजीनगर, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि अमरावती या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर 2 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्राला अवकाळी पाऊस झोडपून काढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.